एकच वादा, एकच वादा.
आपल्या ह्या कार्यकर्त्याच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्व आपले जत शहरातील प्रमुख नेते, आजी माजी नगरसेवक, आपापल्या प्रभागात पुढे होऊन काँग्रेस पक्षाचा, वसंतदादांचा विचार वाढवणारे विक्रम दादा असतील, सुरेश दादा शिंदे असतील, विलासराव जगताप साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे सगळे कार्यकर्ते बंधूंनो, आज आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आज आपल्याला संपविण्याचा प्रयत्न कोणतरी ठरवून करते. हिंदीत म्हण आहे, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. किती आपल्याला संपविण्याचा प्रयत्न केला, किती आपला विचार दाबण्याचा प्रयत्न केला, तर ईश्वराची इच्छा नसली आणि जनतेचा आधार असला, जनतेचं प्रेम असलं तर आपल्याला कुणीही हरवू शकत नाही. या जत शहरातनं अपेक्षा आहे. जत शहर पूर्वीपासून वसंतदादा कुटुंबियांच्या सोबत राहिले. मग नाना शिंदेचे वडील असतील, अशोकदादा शिंदे असतील, सुरेश दादा शिंदे असतील, अनिल राजे डफळे असतील, वेगवेगळ्या तुमच्या भागातले जे जे नेते जत शहरातले झाले ते सगळ्यांनी सातत्याने वसंतदादा कुटुंबियांना अडचणीत असताना मदत केली. तुम्हा सगळ्या तरुणांकडनं, सर्व कार्यकर्त्यांकडनं मीच अपेक्षा करतो की या वेळेला तुमच्या रेट्यामुळे मी उभारलेलो आहे आणि तुमच्या प्रेमाने मी निवडून येणार आहे. निवडून आल्यानंतर या जत शहराला अजून जेवढा केवढा निधी आणता येईल तेवढा निधी तुम्हाला आणून देऊन या पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्यात प्रगतिशील शहर म्हणून या जत शहराची आपण ख्याती निर्माण करायची आहे. हा आपण सगळ्यांनी मिळून चंग बांधायचा. येणाऱ्या निवडणुकीत जोरात काम करूया. मतदार आपले आहेत, मतदाराची टक्केवारी वाढली पाहिजे. आपले मतदार जास्तीत जास्त आपले मतदार मतदाराला आले पाहिजे, त्याला आणलं पाहिजे. जी लागेल ती यंत्रणा आपण उभी करू. सगळे नेते आपल्या बरोबर आहेत. स्वप्नील इथं आहेत, नाना आहेत, परशुराम आहेत, नामदेवजी आहेत, पवारसाहेब आहेत, संजय आहेत, दाजी आहेत, पण शहरातली सगळी प्रमुख कार्यकर्ते प्रत्येकाला माझ्या पाठीशी राहावं ही मी विनंती करतो. तुमच्या प्रत्येक कामाला विशाल पाटील धावून येणार हे मी तुम्हाला आश्वासन देतो. मनोज सरगर सुद्धा आमच्यावर आलेला आहे. मनोज सुद्धा या ठिकाणी तुमच्या माझा एक दुवा म्हणून तुमच्यासाठी राहील. स्वर्गीय अशोकराव कांबळेंचे सुद्धा आशीर्वाद आपल्यावर आहे. सगळे लोक आपण एक संग काम करायचं हे मी तुम्हाला विनंती करतो. येत्या निवडणुकीत लिफाफा हा सगळीकडे चालवा ही तुम्हाला आवाहन करतो आणि थांबतो.